नमस्कार, मी Rajendra Kher. स्टोरीटेलवरून आपण रोज भगवद्गीतेवरचं निरूपण ऐकत आहात. आज आपण 15व्या अध्यायातील 3 आणि 4 या दोन श्लोकांचा विचार करू. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम असंगशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. या दोन श्लोकांचा अर्थ असा आहे, परंतु इहलोकी ह्याचं म्हणजे सृष्टीरूपी वृक्षाचं स्वरूप दिसू शकत नाही. त्याचप्रमाणे त्याचा अंतही दिसत नाही, आरंभही दिसत नाही आणि स्थिती म्हणजे मध्यही दिसत नाही. अत्यंत दृढमूल अशा या अश्वत्थ वृक्षाला अनासक्तिरूपी बळकट शस्त्रानं छेदून मग सृष्टिक्रमाची ही पुरातन प्रवृत्ती ज्याच्यापासून निघाली त्या आदिपुरुषाला आपण प्राप्त व्हावं अशा दृढ संकल्पानं त्या आत्मस्वरूपाला ज्ञानाच्या अंगानं शरण जावं. त्या ठिकाणी गेलं असता पुन्हा परत येणं होत नाही. श्लोक 3 आणि 4 मिळून हे एक वाक्य आहे. त्यामध्ये या विशाल आणि अगम्य अशा संसार वृक्षाचं भगवंतांनी वर्णन केलेलं आहे. पण त्याचं ते रूप या संसारात कुणालाही दिसू शकत नाही. या वृक्षाचा अंत, आरंभ आणि मध्यही कुणाला उमजत नाही. जणू अनंत मुळ्यांचा हा वृक्ष म्हणजे एक मतिकुंठित करणारं जगडव्याळ अदृश्य म्हणजे इनव्हिजिबल असं जाळं आहे, इंटरनेटसारखं.
Sample complete. Ready to continue?